महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने मोठं यश मिळवलं. 5 महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात अपयशी ठरलेल्या महायुतीच्या नेत्यांनी विधानसभेसाठी आवश्यक ती काळजी घेत नियोजनबद्ध पद्धतीने प्रचार केल्याने विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळालं. या निवडणुकीत राज्यातील 288 जागांपैकी फक्त 50 जागा काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार गट व त्यांच्या मित्रपक्षांना जिंकता आल्या, तर महायुतीने तब्बल 235 जागा जिंकल्या आहेत. महायुतीच्या नेत्यांनी त्यांच्या यशाचं सर्व श्रेय लाडकी बहीण योजनेला दिलंय. महिलांना थेट आर्थिक लाभ देणारी योजना निवडणुकीत निर्णायक ठरली असं मत अनेक राजकीय विश्लेषकांनी मांडलं आहे. त्याबरोबरच महायुतीच्या नेत्यांनी देखील ते मान्य केलं आहे. दरम्यान निवडणुकीपूर्वी महायुतीने राज्यातील महिलांना आश्वासन दिलं होतं, राज्यात पुन्हा सत्ता मिळाली तर आम्ही लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणारा दरमहा 1500 रुपयाची रक्कम वाढवून 2100 रुपये देऊ. राज्यात आता महायुतीची सत्ता आली आहे, त्यामुळे या योजनेतील पात्र महिलांना त्यांच्या बँक खात्यात 2100 रुपये कधी मिळणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय निलेश बडे युट्यूब चॅनल. दरम्यान महिलांना 2100 रुपये मिळण्यास 7 ते 10 महिने लागू शकतात असं दिसतंय. राज्य सरकारने जाहीर केलं होतं की नोव्हेंबर महिन्यात लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता दिला जाईल. मात्र नोव्हेंबर महिना उलटला तरीही महिलांना या योजनेचा हप्ता मिळालेला नाही. अशातच महाराष्ट्र भाजपमधील वरिष्ठ नेते व महायुतीच्या जाहीर समितीचे अध्यक्ष सुधीर मुनगंटीवार यांनी या योजनेबाबत मोठं वक्तव्य केलंय. त्यांच्या वक्तव्यावरून असं दिसतंय की या योजनेअंतर्गत महिलांना 2100 रुपये मिळण्यास विलंब होऊ शकतो. मुनगंटीवार यांनी नुकतीच the Indian एक्सप्रेसला मुलाखत दिली. या मुलाखतीवेळी त्यांनी लाडकी बहीण योजना या योजनेबाबत महायुतीची भूमिका, निवडणुकीआधी दिलेले आश्वासन व त्यावरील वाढीव खर्चाबाबत रोखठोक भूमिका मांडली आहे. या मुलाखतीवेळी मुनगंटीवार यांना प्रश्न विचारण्यात आला की निवडणुकीच्या जाहीरनाम्यात महायुतीने आश्वासन दिलं होतं की लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दिल्या जाणाऱ्या रकमेत वाढ करू. महिलांना 1500 ऐवजी 2100 रुपये देण्याचं आश्वासन तुम्ही दिलं होतं, ते आश्वासन तुम्ही पूर्ण कराल का? कारण राष्ट्रवादी अजित पवार गटाने म्हटलंय की ही केवळ एकनाथ शिंदे यांचं आश्वासन होतं. यावर सुधीर मुनगंटीवार म्हणाले, आम्ही 100% आश्वासन पूर्ण करू. महिलांना दिली जाणारी रक्कम 1500 वरून 2100 रुपये अशी वाढवली नाही तर देशभरात आमची प्रतिमा खराब होईल. निवडणूक जिंकल्यानंतरही आश्वासन पूर्ण न करणारी अशी आमची प्रतिमा देशभरात पसरवली जाईल. मी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे की आपण आपल्या शब्दावरती ठाम राहावं. महायुतीच्या जाहीरनामा समितीचे अध्यक्ष या नात्याने मी आमच्या जाहीरनाम्यातून संकल्प पत्रातून दिलेले आश्वासन धुळीस मिळू देणार नाही. आमच्या सरकारमध्ये प्रत्येक पात्र महिलेला 2100 रुपये देण्याची क्षमता आहे. मला वाटत नाही की आमचा कोणताही मित्रपक्ष याला विरोध करेल. वाढीव रक्कम कधीपासून दिली जाणार, जानेवारी की जुलै, कोणत्या महिन्यापासून ही वाढीव रक्कम द्यायची यावरती चर्चा केली जाईल. आम्ही गेल्या वर्षी भाऊबीजेच्या दिवशी ही योजना लागू केली होती, त्यामुळे आम्हाला पुढील वर्षी भाऊबीजेपासून ती रक्कम वाढवू शकतो, असं सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळवण्यासाठी सध्या तरी विलंब होऊ शकतो. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, महायुती सरकार स्थापन झाल्याच्या नंतर लाडकी बहीण योजनेचे वाढीव पैसे मिळतील का? मला कमेंट करून नक्की सांगा. त्याबरोबर आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.